नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, आपले मन आपल्या विचारांवर आणि कृतीवर पूर्णपणे प्रभाव टाकते. जर आपण आपल्या मनावर विजय मिळवू शकलो तर जीवनात कोणत्याही समस्येवर मात करणे सहज सोपे होईल. ध्यान, प्रार्थना आणि साधनेच्या माध्यमातून मनावर नियंत्रण मिळवा. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक आणि संतुलित मनाने करा. स्वामी सांगतात, मोक्ष प्राप्ती ही केवळ साधू संतांसाठीच नसून सर्वसामान्य माणसांसाठी देखील आहे. यासाठी नित्य धर्मपालन आणि सत्कर्म करणे आवश्यक आहे. साधारणतः आपले कर्तव्य चोख पार पाडा, सत्यनिष्ठ राहा आणि प्रामाणिकपणे धर्मपालन करा. स्वामी सांगतात, जीवनातील सर्व घटना, सुख दुःख हे तात्पुरते असतात, त्यामुळे त्यांना अधिक महत्त्व देऊ नका. आनंद आणि दुःख या दोन्ही गोष्टींना समप्रमाणात स्वीकारा. भविष्यकाळाची चिंता सोडून वर्तमानात आनंदाने जगा. स्वामी सांगतात, आपले खरे अस्तित्व ओळखणे म्हणजेच देवत्वाला जाणून घेणे. आपण सर्वांनी आपल्यामध्ये असलेल्या दिव्य शक्तीला ओळखणे आवश्यक आहे. स्वतःची ओळख शोधण्यासाठी ध्यान, साधना आणि आत्मचिंतनाचा अवलंब करा. आपल्यामध्ये असलेल्या शक्तींचा शोध घ्या. स्वामी सांगतात, ईश्वर सर्वत्र आहे आणि प्रत्येक गोष्टीत त्याचे अस्तित्व आहे. त्याचा शोध बाहेर न करता आपल्या आत ईश्वराला शोधा. प्रत्येक प्राणी, वस्तू आणि घटनांमध्ये ईश्वराचे दर्शन करा. यामुळे नेहमीच आपण आध्यात्मिक मार्गावर राहू शकतो. स्वामी सांगतात, अहंकार आणि स्वार्थ हे दुःखाचे मूळ कारण आहे. त्याग आणि क्षमाशीलता यामुळेच आत्मसंतोष मिळतो. अहंकार सोडून देण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक जणांमध्ये क्षमा आणि सहनशीलता जोपासा. स्वामी सांगतात, कोणत्याही परिस्थितीत श्रद्धा आणि सबुरीचे महत्त्व अधिक आहे. जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी हे दोन्ही गुण आवश्यक आहेत. कोणतीही गोष्ट हळूहळू आणि विश्वासाने घडते.
कोणत्याही कठीण परिस्थितीत श्रद्धा ठेवा आणि संयम बाळगा. स्वामी सांगतात, माझे नामस्मरण हे सर्वात सोपे आणि प्रभावी साधन आहे, ज्यामुळे आत्मशुद्धी होते आणि मनःशांती प्राप्त होते. रोज काही काळ न चुकता माझे नामस्मरण करा. माझे नित्य नामस्मरण आंतरिक शांती आणि सकारात्मकता प्रदान करते. स्वामी सांगतात, कोणतेही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी श्रम आणि माझे नित्य नामस्मरण आणि साधना करणे आवश्यक आहे. यामुळेच आपल्याला यश नक्कीच प्राप्त होईल. सतत परिश्रम करा आणि माझ्या नामस्मरणात आणि साधनेत सातत्य ठेवा. यामुळेच भरघोस आणि उत्तम यश तुम्हाला नक्कीच मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा. स्वामी सांगतात, इतरांची निस्वार्थ सेवा करताना आपल्याला खरा आनंद आणि समाधान मिळते. निस्वार्थ सेवा करा. कोणत्याही प्रतिफलाची अपेक्षा न ठेवता इतरांच्या भल्यासाठी काम करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.